धुळे शहरात हर फर्द की पहचान कार्यक्रमाचा यशस्वी आयोजन, पत्रकार पप्पू अन्सारी यांचा भव्य सत्कार. धुळे शहरात प्रथमच हर फर्द की पहचान, हर फर्द का योगदान या प्रेरणादायी कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिका शाळा क्रमांक चार व आठ येथे झाले. डिलाइट माय ट्रिप आणि एनर्जीमचे प्रमुख अब्दुल हफीज मोहम्मद अय्यूब अन्सारी यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम समाजातील विविध क्षेत्रांतील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींच्या सन्मानार्थ आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण समाजसेवी, पत्रकार आणि SONY NEWS चॅनलचे संचालक पप्पू अन्सारी यांचा भव्य सत्कार होता. पप्पू अन्सारी यांच्या पत्रकारितेमुळे अनेकांना न्याय मिळवून देण्यात मदत झाली आहे. गरिबांसाठी आणि सामाजिक कार्यासाठी सतत तत्पर असलेल्या पप्पू अन्सारी यांचा सन्मान उपस्थित मान्यवरांनी केला. यावेळी त्यांचे उपस्थित मान्यवरांनी देखील कौतुक केले. कार्यक्रमाची सुरुवात पवित्र कुराणाच्या तिलावतीने झाली. नाते पाक, वक्तृत्व स्पर्धा आणि संवादांमधून उपस्थितांना मनोरंजनासोबतच प्रेरणा मिळाली. प्रमुख पाहुण्यांनी विविध क्षेत्रांतील योगदानाबद्दल समाजातील उपस्थित यांचे कौतुक केले. विविध क्षेत्रांत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या हज क्लास ट्रेनर्स, डॉक्टर, इंजिनियर, वकील, पोलीस, शिक्षक, एम आर पत्रकार, मेकॅनिकल आणि मेहनती व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांनी नात, संवाद आणि वक्तृत्व स्पर्धांमध्ये केलेली उत्कृष्ट कामगिरीही यावेळी मांडली. विजेत्यांना विशेष बक्षिसे व प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. आयोजक अब्दुल हफीज यांनी सर्व मान्यवर, सहभागी व स्वयंसेवकांचे आभार मानले. त्यांनी सांगितले की हा कार्यक्रम समाजात एकता, प्रेम व सेवाभाव वाढवण्याचे साधन ठरेल आणि भविष्यातही अशा उपक्रमांची परंपरा सुरू ठेवण्याचा आमचा संकल्प आहे. हर फर्द की पहचान या उपक्रमाने समाजातील हिरोंना सन्मान देण्याबरोबरच एकता व सामंजस्याचा आदर्श घालून दिला. हा कार्यक्रम उपस्थितांसाठी प्रेरणादायी ठरला आणि भविष्यातील अनेक उपक्रमांसाठी दिशादर्शक ठरेल. कार्यक्रमाला यशस्वी बनवण्यासाठी अब्दुल हफीज यांच्यासोबत त्यांची धर्मपत्नी, वडील मोहम्मद अय्यूब, लहान भाऊ मोहम्मद सादिक, आबिद अन्सारी, अन्सारी मोहम्मद सादिक, नुरू मास्टर, वकील अहमद मोहम्मद अब्बास यांनी कष्ट घेतले.
शुक्रिया अदा करते हैं हमारे पप्पू भैया का, पप्पू अंसारी साहब, SONY WEB NEWS, Sony art वाले, ये माशाल्लाह बहुत ही खुलूस के साथ में हर एक के पास में, हर एक की जगह पर, हर एक जगह पर पहुंचते हैं। और इनके न्यूज़ चैनल्स का बेनिफिट ये है कि ये मराठी में न्यूज़ बनाते हैं और माशाल्लाह वो मराठी न्यूज़ मराठी माणसांपर्यंत पोहोचून जात।
आणि जे मेसेज असतं ते व्यवस्थित पाठवतात.
माशा
जो मैसेज देता है वो सही मैसेज देते हैं, अच्छा मैसेज देते हैं. और हमारे बारे में कुछ अगर कभी लोगों के बीच में गलत बातें चलती है तो ये वहाँ रहने के बाद में इसको बहुत अच्छे अंदाज से सुधारने की कोशिश करते हैं, सुधारते भी है. ऐसे लोगों की ज़रूरत है जो कौम में एकता को आगे बढ़ाए, हमारे माशरे में, हमारे मुल्क के अंदर एकताई को आगे बढ़ाए. ऐसे लोगों की हर जगह ज़रूरत है. अल्लाह पाक इनको बेहतरीन जज़ाए खैर दे और इन जैसे लोग और भी हमें दे ताकि हमारा मुल्क जल्दी एकताई एकताई की तरफ बढ़े और आगे ग्रोथ करे. बहुत बहुत शुक्रिया आपका हमारे यहाँ तशरीफ लाने के लिए. हम दिल से शुक्रगुजार हैं आपके. एक, एक गुलदस्ता.